भगवान की जय. पवित्र भूमी भगवंत नगरी बार्शीमध्ये भगवंत जयंती उत्सवाच्या निमित्ताने यावर्षीचा भगवंत जयंती महोत्सव दोन हजार चोवीस हा अत्यंत थाटामाटामध्ये आणि उत्साहामध्ये या ठिकाणी समस्त बार्शीकरांच्या सहकार्याने या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आपल्या सर्व या सोशल मीडियाच्या माध्यमातून मला सांगायला फार आनंद वाटेल की ज्या पद्धतीने पंढरपूरला एकादशीचं महत्व आहे त्या पद्धतीने बार्शीला हे द्वादशीचं महत्व आहे आणि या वैशाख शुद्ध द्वादशीला भगवंत प्रगट होतात अशा पद्धतीची श्रद्धा समस्त बार्शी आणि समस्त संप्रदायाची आणि भारतीय संस्कृतीची आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांचं मूळ दैवत म्हणून भगवंताकडे समस्त वारकरी संप्रदाय आणि आपली भारतीय संस्कृती पाहते. या भगवंताच्या दिव्य अधिष्ठानापुढे हा भगवंत जयंतीचा उत्सव या ठिकाणी संपन्न होतोय. मागे हा उत्सव काही सौम्य स्वरूपामध्ये साजरा होत होता, पण अलीकडे या पाच सात वर्षामध्ये या ठिकाणी समस्त बार्शीकरांच्या उदंड प्रतिसादामुळे आणि बार्शी तालुक्याचे विद्यमान आमदार आदरणीय राजाभाऊ राऊत साहेब यांच्या पुढाकाराने आणि आपल्या सर्वांच्या सहकार्याने भगवंत जयंती महोत्सव समिती, भगवंत देवस्थान समिती, बार्शी नगरपालिका, समस्त बार्शीकर, विशेष करून बडवे समाज समिती या सर्वांच्या सहकार्याने आणि विशेष बार्शीतील सर्व पत्रकार बांधवांच्या या सगळ्या प्रसिद्धीच्या माध्यमातून अत्यंत आनंदामध्ये हा उत्सव या ठिकाणी संपन्न होतो. यावर्षीचा उत्सव हा अत्यंत खूप मोठ्या उंचीपर्यंत आपल्या सगळ्यांच्या प्रतिसादामुळे पोहोचला. आज पहाटे भगवंत जयंतीच्या अगदी प्रगट उत्सवाच्या कीर्तनापासून ते आज संध्याकाळच्या शोभायात्रेपर्यंत हजारो भाविकांनी भगवंत मंदिरामध्ये येऊन भगवंताचं दर्शन घेतलं. विशेष करून द्वादशीचा मुख्य विषय हा प्रसादाचा असतो आणि आज दुपारी बारा वाजल्यापासून ते अगदी सायंकाळी सहा वाजेपर्यंत जवळजवळ पंचवीस ते तीस हजार भाविकांनी या ठिकाणी महाप्रसादाचं सेवन केलं. आणि म्हणून एका अर्थाने भगवंताने आणि राजा अंबरीश यांनी ही बार्शीकरण करून ही सेवा संपन्न करून घेतली असंच म्हणायला हरकत नाही. मी समस्त बार्शीकरांच्या वतीने आणि विशेष करून राजाभाऊ राऊत साहेब आणि समिती ट्रस्टी या सर्वांच्या वतीने भगवंताच्या चरणी प्रार्थना करेन की आमच्याकडून ही सेवा अखंड वर्षानुवर्ष अत्यंत उत्साहामध्ये करून घ्यावी एवढ्याच भावना आणि हीच एक प्रार्थना मी भगवंताच्या चरणी करतो. शेवटी मी भगवंताचं वर्णन एकाच ओवीमध्ये करेन. भगवान भगवान म्हणजे भगवंत म्हणजे नेमकं कोण? ऐका यशस्वी औदार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य हे सहाही गुणवर्य वसती जेथ म्हणून तो हा भगवंतू, असं ज्ञानेश्वर महाराज भगवंताचं वर्णन करतात. यशस्वी औदार्य ज्ञान वैराग्य आणि ऐश्वर्य या सहा गुणांनी तो युक्त आहे आणि हे सहाही गुण त्याच्या कृपेने आम्हालाही प्राप्त व्हावे. विशेष करून आदरणीय राजाभाऊ राऊत साहेब यांना या सहा गुणांचा वर्षाव भगवंताच्या कृपेने त्यांच्या जीवनामध्ये या ठिकाणी व्हावा अशी भावना या ठिकाणी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्याच उपस्थितीमुळे, सहकार्यामुळे हा उत्सव या ठिकाणी संपन्न झाला. मी फक्त आव्हान एवढंच करेन की पुढल्या दोन हजार पंचवीस उत्सवाची तयारी आजपासूनच आपल्याला करायची आहे. याच्याकरता पुन्हा एकदा सगळ्या बार्शीकरांनी कंबर बांधायची आहे आणि आपल्याला पुन्हा एकदा त्या उत्सवाच्या तयारीकरता लागायचं आहे, या भावना व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी, जय भगवंत.
आज या ठिकाणी दोन हजार चोवीस भगवान महोत्सवाची सांगता खऱ्या अर्थानं उद्या होते आपल्या शोभेच्या दारू कामाच्या निमित्तानं, परंतु आज या ठिकाणी सकाळपासूनच आज गेली चौदा तारखेपासून हा महोत्सव अत्यंत आनंदमय वातावरणामध्ये या ठिकाणी साजरा होत असताना या ठिकाणी आदरणीय बोधले महाराजांचं मोलाचं मार्गदर्शन आम्हाला सर्वांना या ठिकाणी लाभतंय. आज या ठिकाणी आदरणीय बोधले महाराज, त्याचबरोबर भगवान देवस्थान कमिटीचे अध्यक्ष मुरुगदादा, त्यांचे सर्व सहकारी, भगवान महोत्सव समितीचे अध्यक्ष सुभाष शेठ लोढा, त्यांचे सगळे सहकारी, त्यांचे सगळे सदस्य, बार्शी नगरपालिका व संपूर्ण बार्शीतील सर्व भगवंताचे भक्तजन आणि बडवे समितीचे सर्व सदस्य, आज या ठिकाणी सर्व बार्शीकर, सोलापूर जिल्हा, राज्य, देशातील, जगातील सर्व भगवंताचे भक्त सर्वांच्या योगदानातून आज या ठिकाणी महाराजांनी मगा सांगितल्याप्रमाणे आज पूर्वी थोड्या मर्यादा या ठिकाणी होत्या, परंतु निश्चितपणाने या ठिकाणी आम्हीही रोज भगवंताचं दर्शन या ठिकाणी घेतल्याशिवाय आमच्या कुठल्या कामाला सुरुवात होत नाही. आणि ज्यावेळेस सर्वांच्या सहकार्यातून, मार्गदर्शनातून, खास करून महाराजांच्या मार्गदर्शनातून, ट्रस्टी मुरुगदादा, बडवे समिती या सगळ्यांच्याच विचारातून या ठिकाणी एक भगवान समितीची या ठिकाणी निर्मिती झाली. सुभाष शेठला त्या ठिकाणी जबाबदारी दिली. नगरपालिकेचा सहयोग, बार्शीतील सर्व भगवंताचा सहयोग, या सर्वांच्या सहयोगातून या ठिकाणी जवळपास महाराज चाळीस ते पंचेचाळीस लाख रुपये आपल्याला या ठिकाणी सगळ्याच ठिकाणावरून आपल्याला या ठिकाणी देणगी येते आणि प्रत्येक भगवंताचा भक्त या ठिकाणी कुठली ना कुठली जबाबदारी स्वीकारतो. आज एक एकशे एक रुपयापासून आज नाही नाही म्हणलं तर आपल्याला सात सात लाख रुपयापर्यंतची हायेस्ट वर्गणी देणारे भगवंत भक्त आहे. आणि त्या सर्व सहयोगातून आपण या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित करतो. त्याचबरोबर उद्याचं शोभेचं दारुकामचं जे काम आहे ते दरवर्षीप्रमाणे शिवशक्ती बँक घेते. त्याचबरोबर आजचा जो महाप्रसाद आहे जवळपास पंचवीस तीस हजार जनतेला या ठिकाणी महाप्रसादाचा जो लाभ मिळतो तो मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं नानाराव त्यांचे सगळे सहकारी या ठिकाणी करतात. आणि अशा रीतीनं भगवंताच्या भक्तिमय वातावरणामध्ये, आणि खरं सांगू महाराज, यांचा आशीर्वाद भगवंताचा असला काहीच कमी पडत नाही आणि कधीही आपल्याला काही कमी पडणार नाही, कारण त्याचं साक्षात उदाहरण माझ्यासारखा एक भगवंत भक्त आहे. कारण ज्यावेळेस मी या ठिकाणी डोकं टेकवतो आणि सर्वस्वी भगवंताच्या चरणी अर्पण करतो की देवा आमच्या जीवनामध्ये काय घडवायचं ते तुम्हीच घडवा, तो देव आपोआप घडवतो. आणि या निमित्तानं कसा उत्सव येतो, कसा साजरा होतो आणि कसं आनंदमय वातावरण होतं हे समजूनही येत नाही. आता उद्याचं आपलं दारूकाम झालं की आपल्याला काही दिवस करमत सुद्धा नाही. अशा पद्धतीने या ठिकाणी हा भगवंत महोत्सव या ठिकाणी साजरा होत असताना खास करून मी प्रथम सर्व भगवंत भक्तांचे मनपूर्वक आभार व्यक्त करत या ठिकाणी तुमच्या भक्तीमुळं आणि तुमच्या सर्वांच्या सहयोगामुळंच या सर्व कार्यक्रमाला शोभा येते. या ठिकाणी आम्ही सर्वजण नियोजन करणारी मंडळी आहेत, महाराजांचं त्या ठिकाणचं मार्गदर्शन, त्याचबरोबर बडवे समिती, ट्रस्टी, कुडूकदादा, सुभाष शेठ या सगळ्यांचा समन्वय साधून आपण या ठिकाणी हा कार्यक्रम करतोय. भविष्य काळामध्ये सुद्धा अत्यंत थाटामाटामध्ये महाराज आपण कार्यक्रम करत जाऊ. आणि योगायोगानं आता तर या सगळ्या आपल्या भगवंताच्या भक्तिमय वातावरणामुळं भगवंतानी सुद्धा आज मनावरती घेतलं आणि जिल्हा नियोजन समितीला आपली मागणी मान्य केली आणि आपल्याला तीर्थक्षेत्राचा दर्जाही दिला. त्याचा प्रस्ताव माननीय पालकमंत्री आणि जिल्हाधिकारी यांच्या सहीनं आमच्या सगळ्या सदस्यांच्या सदस्यांच्या सहीनं शासनाकडे रवानाही झालाय. आज मोठ्या पद्धतीचं ब वर्गाचं तीर्थक्षेत्राचा दर्जा येणाऱ्या एक दोन महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्याला या ठिकाणी माझ्या माहितीप्रमाणे एकादशीच्या आत त्याला योग यावा अशी मी भगवंतचरणी प्रार्थना करतो. कारण ह्या सगळ्या गोष्टी भगवंतानीच सगळ्यांच्या डोक्यामध्ये घातलेल्या आहेत. आज ज्या अडचणी होत्या आपल्या भक्तनिवासाच्या वगैरे, ते भक्तनिवास सुद्धा आपल्याला मंजूर झाले, त्याचंही काम आपण लवकर करतोय. कारण आपण सांगितल्याप्रमाणे एकादशीचं महत्व पंढरपूरला आणि द्वादशीचं महत्व बार्शीला. द्वादशीमुळेच त्या द्वादशीच्या बार्शीचं महत्व असल्यामुळे भगवंत या ठिकाणी त्यांच्या भक्ताला प्रकट झालेले आहेत आणि तोच प्रकट दिन आपण या ठिकाणी साजरा करतो. त्यामुळं मराठवाडा विदर्भातून संपूर्ण कर्नाटकमधून येणारे वारकरी पंढरपूरला जाताना आपल्या बार्शीवरून जातात, माघारी येताना द्वादशीचं निमित्त या ठिकाणी असतं, या ठिकाणी येतात. त्यांच्या राहण्याच्या सगळ्या सुखसोयी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये होतील आणि भविष्य काळामध्ये फार फार मोठी मोठी भरभराटी या आपल्या भगवंत परिसराची व्हावी आणि आम्हाला तो आशीर्वाद भगवंताने या ठिकाणी द्यावा अशी या ठिकाणी भगवंताची प्रार्थना करतो.
आणि पुढचा वर्षीचा सुद्धा भगवान महोत्सव अत्यंत देखणा सोहळा आपण सगळेजण भगवंताच्या आशीर्वादानं साजरा करू अशी या ठिकाणी भगवंत चरणी प्रार्थना करून सर्व भक्तांचे पुन्हा एकदा एवढं हिरीनं भाग घेतला त्याबद्दल आभार व्यक्त करतो. खास करून मीडिया, आज तुम्हाला मी शेवट ठेवलंय कारण या ठिकाणी तुम्हाला काही गोष्टी सांगायच्या. शेवटी प्रत्येक गोष्ट सगळ्यांच्या समोर गेल्याशिवाय लक्षात येत नाही आणि आजकाल मार्केटिंगला फार महत्व आहे. त्याच्यामुळं या ठिकाणी आपल्या भगवंताचं महत्व तर फार मोठं आहे जगात. आज जगाच्या पाठीवरती एकमेव मंदिर आपल्या बार्शीमध्ये आणि मूळ दशावताराच्या अगोदरचा मूळ अवतार हा बार्शीमध्ये. त्यामुळं हे महत्व आपल्या मीडियाच्या माध्यमातून जगातल्या सर्व भगवंत भक्तापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी खास करून तुमच्या मीडिया समोर आहे. निश्चितपणानं तुम्ही ही जबाबदारी पार पाडा, तुम्हालाही भगवंताचे आशीर्वाद मिळतील आणि भगवंताने ते द्यावे. आणि आपण जास्तीत जास्त ह्या सगळाच सगळाच विषय या ठिकाणी आज या ठिकाणी सगळी जबाबदारी मी माझ्या सर्व मीडियाच्या बांधवांवरती टाकतो, कारण आज आपला सोशल मीडिया पण बार्शीतला आहे, त्यांनी सुद्धा प्रत्येक गोष्ट आपली संपूर्ण जगभर या ठिकाणी महाराज जाणं अत्यंत गरजेचं आहे. कारण आज आपण पाहतो की जे दशावतार झाले, मग श्रीकृष्णांचा असेल, रामांचा अवतार, जे सगळे दश अवतार, ते दहाची दहा अवताराच्या अगोदरचं मूळ स्थान आपल्या या ठिकाणचं आहे. दुसरी गोष्ट, जे भगवंताची आपली जुनी आख्यायिका आहे त्यातले पुष्पावतीचा पण विषय, तोही विषय आपण हातामध्ये घेतलेला आहे. आणि अशा रीतीनं तीर्थक्षेत्राचा दर्जा, भक्तनिवास या सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी करतो. हे सगळे महत्व आपण पत्रकार बांधवांनी सगळ्यांच्या समोर द्यावं. आज आणखीन या ठिकाणी भगवंत चरणी एक प्रार्थना करतो महाराज की गेली दोन वर्ष झालं सातत्यानं आपण दुष्काळाच्या छायेमध्ये आहोत. आज जर पाहिलं तर प्रचंड शेतीच्या पाण्याचं तर द्या सोडून, परंतु पिण्याच्या पाण्याकरता सुद्धा आपल्या माता भगिनी रस्त्या रस्त्याला भटकतात. सगळी धरणं कोरडी पडली आहेत, सगळे तलाव कोरडे पडले आहेत. आज तो तो पाऊस पाडावा अशी या ठिकाणी भगवंत चरणी प्रार्थना करतो. आणि मला आठवतंय की दोन हजार चौदाला दुष्काळ पडला होता. मी आठवड्यात एकदा देवाला येत होतो महाराज, आणि मी दंडवत घातला तेव्हा हे दुष्काळाचं संकट जाऊ दे, आणि दंडवत घातला दोन दिवसात मुसळधार पाऊस पडला. तसा पाऊस या वर्षी जोरात बरसावा आणि सगळ्या माझ्या बळीराजाला, शेतकऱ्याला, सर्वसामान्य जनतेला सुखी ठेवावं एवढी भगवंत चरणी प्रार्थना करतो आणि सगळ्यांचे आभार व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो.